G R Maharashtra या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर आज पा आपण पाहणार आहोत की निवृत्त कर्मचाऱ्यांना नवीन जी आरनुसार सेवानिवृत्त उपदान वीस लाख रुपये फरक मिळणार. कोर्टाचा निकाल बघूया सविस्तर. निवृत्ती उपदान संदर्भात उच्च न्यायालयाने दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. त्या अनुषंगाने निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम वीस लाख रुपये फरक मिळणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम चौदा लाख रुपयेवरून वीस लाख रुपये सुधारित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद करण्यात होत आले होते की सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येत आहे. त्यापूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कम मिळणार नाही असे स्पष्ट करण्यात आले होते. परंतु सदर शासन निर्णयाच्या विरोधात अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली व दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पर पूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना देखील वीस लाख रुपये सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळावी या मागणीकरिता उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये द दाखल याचिकेवर दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. कोर्टाचा निकाल पाहूयात आपण. या याचिकेवर उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाने निवृत्तीवेतनधारकांच्या बाजूने निकाल दिल्याने आता सातवा वेतन आयोग व त्याचप्रमाणे म्हणजे सन दोन हजार सोळापासूनच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम ही चौदा लाख रुपयावरून वीस लाख रुपये मिळणार आहे. धन्यवाद.